Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे मानवत येथून. जवाहर नवोदय विद्यालयात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या सर्वज्ञ रासवेचा भव्य सत्कार. मानवत. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या सर्वज्ञ प्रकाश रासवे या गुणवंत विद्यार्थ्याचा तसेच त्याचे वडील प्रकाश रासवे यांचा खंडोबा मंदिर मित्र मंडळाच्या वतीने नुकताच सत्कार करण्यात आला. सर्वज्ञने बारावी सीबीएसई परीक्षेत थक्क करणारे ब्याण्णव टक्के गुण मिळवून जवाहर नवोदय विद्यालय, परभणी येथे प्रथम क्रमांक पटकावला आहे. या गौरव सोहळ्याचे आयोजन खंडोबा मंदिर, मानवत येथे उत्साहात पार पडले. यावेळी सर्वज्ञ व त्याचे वडील यांना पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या यशाचे अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाला विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना शहर प्रमुख अनिल जाधव, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव रामराजे महाडिक, उपशहर प्रमुख शिवाजीराव सोरेकर, पांडुरंग जाधव, सतीश खटे, दिलीप बालकुंड, सुनील कोटेवार, सुरेश वाघे, रोहन इंगोले, ज्योतिबा बालकुंड, ओमकार निनाव, पवन बोलेवार, कृष्णा वाघे, राजाभाऊ तुरे, विष्णू वाघे आदींचा समावेश होता. सर्वज्ञच्या यशामुळं मानवत शहराचा गौरव वाढला असून त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी त्यांच्या अभ्यासातील सातत्य, कष्ट आणि पालकाचे मोलाचे मार्गदर्शन विशेष कौतुक करण्यात आले. सत्कार सोहळा अत्यंत प्रेरणादायी ठरला असून युवा पिढीसाठी एक उत्तम आदर्श निर्माण करणारा क्षण ठरला आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, मानवत. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.